महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आधी लिव्ह इन पार्टनरची हत्या केली. तिचा मृतदेह सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यात असलेल्या खंबाटी घाटात नेऊन पुरला. त्यानंतर घरी येऊन तीन वर्षाच्या मुलाला आळंदीत सोडून दिलं. आरोपी इथंच थांबला नाही, तर ते सगळं प्रकरण उघडकीस येऊ नये म्हणून मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रारही त्याने पोलीस ठाण्यात दिली आणि तिथूनच त्यानं केलेल्या हत्येचा उलगडा होण्यास सुरुवात झाली. लिव्ह इन पार्टनरची हत्या केल्याचं समोर आल्यानंतर वाकड पोलिसांनी बत्तीस वर्षीय आरोपीला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बत्तीस वर्षीय आरोपीचं नाव दिनेश ठोंबरे असं असून हत्या करण्यात आलेल्या लिव्ह इन पार्टनरचं नाव जयश्री मोरे असं आहे. त्यांना एक तीन वर्षाचा मुलगाही आहे. जयश्री मोरे मूळची बीड जिल्ह्यातील परळीची होती. लग्नानंतर सहा महिन्यातच ती पतीपासून विभक्त झाली. त्यानंतर तिचे एका कंपनीत सुपरवायझर असलेल्या दिनेश ठोंबरेसोबत प्रेमसंबंध जुळले. मागील पाच ते सहा वर्षांपासून ते लिव्ह इनमध्ये राहत होते. दिनेश ठोंबरे विवाहित असून त्याची पत्नी आणि मुलगा मावळ तालुक्यातील भोर येथे राहतात. सुपरवायझर म्हणून काम करण्याबरोबरच त्याचं हिंजवडीमध्ये चहाचे हॉटेलही होते. ते दोघे मारुंजी येथे भाड्यानं घेतलेल्या घरात वास्तव्याला होते. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंचवीस नोव्हेंबर रोजी दिनेश ठोंबरे हिंजवडी पोलीस ठाण्यात आला. त्यानं मुलगा बेपत्ता असल्याची तक्रार दिली. भूमकर चौक परिसरातून बेपत्ता झाल्याचं त्यानं पोलिसांना सांगितलं. दरम्यान तो मुलगा आळंदीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. आरोपीनं फक्त मुलगा बेपत्ता झाल्याचंच पोलिसांना सांगितलं. लिव्ह इन पार्टनरबद्दल कोणतीही माहिती दिली नाही. त्यानंतर आरोपी आळंदीला गेला. त्यावेळी पोलिसांना कळलं की मुलाची आईही बेपत्ता आहे. पोलिसांनी त्या मुलाला दिनेश ठोंबरेच्या ताब्यात दिलं नाही. जयश्री मोरे बेपत्ता असल्याची तक्रार देण्यास पोलिसांनी दिनेश ठोंबरेला सांगितलं. याच दरम्यान पोलिसांनी मुलाच्या आजोबांना कॉल करून घडलेल्या प्रकाराबद्दल माहिती दिली. सव्वीस नोव्हेंबर रोजी आरोपी ठोंबरे वाकड पोलीस ठाण्यात आला आणि लिव्ह इन पार्टनर बेपत्ता असल्याची तक्रार दिली. सव्वीस नोव्हेंबर रोजी खंबाटी घाटात थांबलेल्या एका ट्रक चालकाला झुडपामध्ये एका महिलेचा मृतदेह असल्याचं आढळून आलं. त्यानं याची माहिती खंडाळा पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी मृतदेहाची पाहणी केली. महिलेच्या अंगावर जखमा होत्या. दिनेश ठोंबरे मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार दिली, पण पार्टनरची तक्रार का दिली नाही असा प्रश्न पोलिसांना पडला. त्यानंतर पोलिसांनी आरोपी दिनेश ठोंबरेचा मोबाईल रेकॉर्ड तपासला. त्यात चोवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबरच्या काळात त्याचा मोबाईल ठराविक काळात स्विच ऑफ होता. बुधवारी म्हणजे सत्तावीस नोव्हेंबर रोजी खंबाटी घाटात एका महिलेचा मृतदेह सापडल्याची माहिती सातारा पोलिसांनी पिंपरी चिंचवड पोलिसांना दिली. तक्रारीत दिलेल्या माहिती आणि बेपत्ता महिलेचं मंगळसूत्र मृतदेह सारखाच असल्याचं पोलिसांनी सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी आरोपी दिनेश ठोंबरेला पोलीस ठाण्यात आणलं आणि चौकशी केली. आपलं भिंग फुटल्याचं लक्षात येताच आरोपीनं जयश्री मोरेच्या हत्येची कबुली दिली. वाकडमधील भूमकर चौकात सर्व्हिस रोडवर जयश्रीच्या डोक्यात हातोडी मारल्याचं आरोपीनं कबूल केलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.